नमस्कार सर्व माझ्या भावांना आणि बहिणींना, Bhushan StockWala, founder and C E O D G business Bazaar dot com and stock trader आणि तुमचा भाऊ मनाच्या अंतःकरणातून स्वागत करतोय. उद्या बँक निफ्टीमध्ये कसं ट्रेड करायचं या पॉवरफुल व्हिडिओमध्ये. तिथे जर पाहिलं तर सर्वात आधी आपण बँक निफ्टी इथे लावून घेऊ आणि उद्या कसं ट्रेड करायचं थोडक्यात सांगतो. आजचं व्हिडिओला थोडं लेट झालं त्यासाठी सो सॉरी एव्हरीवन. सो इथे मी मागच्या व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं राईट, या या लेवलला ब्रेक मारलं, इथे आलं market. Okay, simple simple simple. तर कालचा यूट्यूब व्हिडिओ बघा, तुम्हाला सम एक्झॅक्ट प्लॅन करणार. तर परत लेवल्स सर्व डिलीट केलेले आहेत. आणि इथे बघा बघा मार्केटला जर वर जायचं आहे तर अठ्ठेचाळीस सहाशेच्या जर वर निघालं मित्रांनो मार्केट, तर इझिली अठ्ठेचाळीस आठशे आणि एक फॉर्टी नाईन थाउजंडपर्यंत सुद्धा हे जाऊ शकतं राईट, इथपर्यंत. ओके, आता सर्वात इम्पॉर्टंट रेजिस्टन्स मार्केटसाठी हा आहे मित्रांनो, हा वाला लेवलचा. ओके, जो की हा वाला आहे. ओके, इथे बघा, इथे इथे ना एकदा खाली येऊन, इथे एक मिनटं, हां, इथं जर खाली येऊन जर असं मारलं ना वरती ब्रेक मित्र दादा दादा, तर इथून आपण ना इझिली हे तेव्हा ब्रेक मारेल ना फॉर्टी एट फोर हंड्रेड जेव्हा तुटेल मार्केटमध्ये, तेव्हा मार्केटना पहिला टार्गेट तुम्हाला इथपर्यंत जाऊ शकतं. फॉर्टी एट सिक्स हंड्रेडचा टार्गेट तुम्हाला देऊ शकतो. फॉर्टी एट फोर हंड्रेडच्या वरती असं इथे टाइमपास करून जर ब्रेक मारलं तर ओके, तर हे वरती जाईल. आणि शार्प बाईंग जे आहे ना ते अठ्ठेचाळीस सहाशेच्या वरती येईल मित्रांनो, कारण की हे वाले सर्व जे सेलर्स आहेत ना हे सर्व बायरमध्ये कन्वर्ट होऊन अप्पर साईडचा सॉलिड मुवमेंट येईल. सेलिंगचा प्लॅन काय भूषण सर आम्हाला सांगा. तिथे जर पाहिलं तर आपण जर पाहिलं सेलिंगला मित्रांनो, तिथे बघा मार्केट जर उद्या या लेवलला तोडलं, सत्तेचाळीस आठशे पंच्याऐंशीच्या लेवलला तोडलं तर सत्तेचाळीस पाचशेचा आणि सत्तेचाळीस पाचशेला जर तोडलं तर इझिली मित्रांनो सत्तेचाळीस हजाराच्या उद्या सत्तेचाळीस हजारापर्यंत येऊ शकतं खालच्या साईडला. ओके, सिम्पल लेवल आहे, लेवलला बघून आपल्याला मार्केटमध्ये जे आहे ते करायचं आहे मित्रांनो. इथे इथे बघा आज तर गॅपअप झाला निफ्टी फिफ्टी आणि नंतर कंटिन्यू साईडवेजच गेले. तर दादा इथे जर पाहिलं आपण तर सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट जर पाहिली दादा तिथे बघा या, तर इथे जर पाहिलं आपण तर सी इथे एक ट्रेन लाईन दिसते मला आणि कंटिन्युअसली डोजी कॅन्डल बनलेले आहे आणि इथे रेजिस्टन्स आहे. याच्या वर जेव्हापर्यंत निघत नाही ना मित्रांनो, एकवीस हजार दोनशेच्या वर क्लोजिंग पाहिजे आपल्याला, तर मग हे ऑल टाईम हाय अजून मारेल मित्रांनो एकवीस चार बावीस चारशे बावीस पाचशेपर्यंत. ओके, जर याच्या जर वर नाही निघालं मित्रांनो मार्केट, जर इथे कुठे टाइमपास बनवलं, इथे कुठे एम बनवलं तर इझिली मार्केट बावीस हजारापर्यंत पहिला टार्गेट देईल मित्रांनो आपल्याला, जे की इथपर्यंत बघा हे वालं बावीस हजाराचा लेवल बघा इथपर्यंत येईल बावीस हजाराच्या लेवलला. बघा इथे बावीस हजाराच्या लेवलला येईल आणि बावीसला जर तोडलं नाही तर मित्रांनो इझिली एकवीस नऊशे आणि एकवीस आठशेपर्यंत मार्केट यायला कमी करणार नाही. निफ्टी फायनान्स बघू, जिची उद्या एक्सपायरी आहे मित्रांनो निफ्टी फायनान्सची. निफ्टी फायनान्समध्ये जर पाहिलं तर काइंड ऑफ एक ट्रेन लाईनला ब्रेकआउट केलं होतं, ट्रेन लाईनला ब्रेकआउट केलं होतं दादा, आणि ट्रेन लाईनला ब्रेकआउट मारूनच मार्केट इझिली इथपर्यंत आले बघा.
एक मिनटं, हा बघा इथे बघा एक्झॅक्टली आपण जर पाहिलं तर हा लेवल एकदम स्ट्रॉंग सेलर झोन आहे मित्रांनो मार्केटमध्ये निफ्टी फायनान्ससाठी. हा वाला जो लेवल आहे हा एकदम सॉलिड लेवल आहे. आणि इम्पॉर्टंट गोष्ट जर पाहिली, खालचा लेवल हा मला दिसत आहे मार्केटमध्ये बघा. ओके, खूप पॉवरफुल लेवल आहे मित्रांनो हा वाला. ओके बघा हा वाला लेवल आहे. ओके, हा लेवल आहे जो खूप पॉवरफुल आहे मार्केटमध्ये. ओके, मार्केटमध्ये जर बाईंग आहे ना एकवीस सहाशेच्या वरती बाईंग येईल. एकवीस सहाशेच्या वर जर गेलं मार्केट एकवीस सातशे, एकवीस आठशे आणि एकोणी एकवीस नऊशेपर्यंत सुद्धा जाऊ शकतं वरच्या साईडला निफ्टी फायनान्स. आणि सेलिंग जे आहे ना मित्रांनो ती एकवीस हजाराच्या खाली सेलिंग बसेल मार्केटमध्ये, त्याच्या आधी काही नाही होणार. आणि याच्या जर मध्ये राहिलं मार्केट ना मित्रांनो एकवीस सहाशेच्या आणि एकवीस हजाराच्या सहाशे पॉईंटच्या, तर मग साईडवेज आहे मित्रांनो मार्केट. मग तुम्हाला जॉबवाला ऑप्शन सेलिंग करावं लागेल, बाईंग नाही करता येणार. ओके, ते जसं एज्युकेशन पर्पजसाठी तुम्हाला मी गायडन्स व्हिडिओ बनवत होतो मित्रांनो तुम्हा सर्वांसाठी. व्हिडिओ कसे वाटतात मला जरूर कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही. आणि हे जे चार्ट मी बघत आहे, हे ट्रेडिंग व्ह्यूचं चार्ट बघत आहे मित्रांनो. आपला आपला अकाउंट पटापट तुम्ही फायर्समध्ये ओपन करा. अकाउंट जे आहे ते मोफत ओपन होऊन जाईल. अकाउंट ओपन झाल्यावर ॲन्युअल मेंटेनन्स चार्ज एक रुपया तुम्हाला द्यायची गरज नाही मित्रांनो फायर्सला. आणि ट्रेडिंग व्ह्यूचं टॉप लेवलचं सबस्क्रिप्शन तो तुम्हाला इथे फ्री ऑफ कॉस्ट भेटतं आहे. आणि one of the best broker आहे मित्रांनो फायर्स. तर फायर्समध्ये आपलं आपलं अकाउंट ओपन करा आणि आमच्या लिंकनी जर ओपन केलं तर तुम्हाला आम्ही दहा वर्षासाठी दहा वर्षासाठी आम्ही तुम्हाला एका ग्रुपमध्ये ॲड करणार मित्रांनो. तिथे फ्री क्लासेस आणि अनेक गोष्टी जे आहेत ते आपल्या फ्युचरमध्ये होणार आहेत मित्रांनो. फेब्रुवारी महिन्यात मी प्लॅन करते सर्व फायर्समध्ये ज्यांनी अकाउंट ओपन केलं त्यांचे क्लासेस घेण्याचा. ओके, तर डेफिनेटली तुम्ही अकाउंट ओपन करा, सर्व काही मोफत आहे, त्यामुळे तुम्हाला मी सांगत आहे एक रुपया द्यायची गरज नाही अकाउंट ओपन झाल्यावर सुद्धा. आणि ट्रेडिंग तुम्हाला फ्रीमध्ये भेटत आहे. आत्ताच्या आत्ता लिंक खाली दिलेली आहे, फायर्समध्ये तुमचं अकाउंट ओपन करा. आणि काय की best trading platform plus trading व्ह्यूला फ्रीमध्ये निवडा, प्लस आमचे फ्री क्लासेससुद्धा ॲक्सेस तुम्हाला तिथे भेटेल मित्रांनो. ज्यांचं ऑलरेडी अकाउंट ओपन आहे त्यांनी जस्ट खालच्या नंबरला व्हॉट्सअप करा, आम्ही तुम्हाला डायरेक्टली त्या ग्रुपमध्ये ॲड करून टाकू. व्हिडिओ कसा वाटला मला जरूर कमेंट बॉक्समध्ये सांगा. सर्वांना साईराम, स्वामी ओम, जय श्रीकृष्ण, जय सियाराम एव्हरीवन, बाय बाय.